नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला परफेक्ट उपवासाची साबुदाणा खिचडी कशी बनवावी हे दाखवणार आहे. या रेसिपीमध्ये खिचडी चिकट होणार नाही आणि अगदी फुगून मोकळी बनेल. हा व्हिडिओ तुम्हाला साबुदाणा भिजवण्याची योग्य पद्धत आणि खमंग खिचडीचे सर्व टिप्स सांगितलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा जास्त चोळून धुवायचा नाही, कारण याच्यावरचं जे आवरण असतं ते निघून जातं आणि साबुदाणा कडक होतो. एक बोट आपल्या बोटाच्या एक कांडी पाणी राहील इतपत पाणी ठेवून सात ते सहा तास आपण हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. हे मी रात्रभर भिजत ठेवलेला आहे. सकाळी यामधला पूर्ण पाणी साबुदाण्यामध्ये अब्झॉर्ब झालेला आहे आणि आपला एकदम मोकळा मोकळा असा हा साबुदाणा भिजलेला आहे. आता आपण बोटाने चेक करून पाहूया किती मऊ साबुदाणा आपला भिजलेला आहे. यामध्ये जरा सुद्धा तांदळाचे गरे राहिलेले नाहीत. अगदी मऊ लुसलुशीत आपले हे साबुदाणा भिजलेले आहेत. आता या पद्धतीने आपण हा पूर्ण मोकळा मोकळा करून घ्यायचा आणि यामध्ये एक एक पदार्थ मिक्स करत जाणार आहोत. हा साबुदाणा असा मऊ शिजला की ज्यांना दात नाहीत त्यांना सुद्धा ही खिचडी अगदी सहज खाता येते. भाजताना सुद्धा आपण काही टिप्स सांगितलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला दोन बटाटे घ्यायचे आहेत. बटाटे स्वच्छ धुवून त्याची साल काढून बारीक कट करून घ्यायचे आहेत. मी असे बारीक पातळ लांब कट करून घेतलेले आहेत. हिरवी मिरची घ्यायची आहे, मीडियम तिखट असणारी ही हिरवी मिरची आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल वापरा, नाही वापरलं तरी सुद्धा चालेल. इथे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी शेंगदाणे. आता हे सर्व आपण इथे बटाटे पाण्यात टाकून ठेवायचे आहेत, म्हणजे बटाटे काळे पडत नाहीत. तर आता पॅन आपला गरम करायला ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपण हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना गॅस जास्त वाढवायचा नाही, म्हणजे शेंगदाणे करपले जातात. मीडियम हीटवरती शेंगदाणे भाजल्यामुळे आतपर्यंत शेंगदाणे भाजला जातो आणि चव सुद्धा चांगली येते. अगदी दहा मिनिटात ही साबुदाण्याची खिचडी मोकळी खमंग अशी रेसिपी बनते आपली. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया.
शेंगदाणे आपले थंड होत आहेत तोपर्यंत आपण या पॅनमध्ये इतर तयारी करूया. इथे आपण एक पळी तेल टाकलेलं आहे. तुम्ही जर तुपाचा वापर करून बनवणार असाल तर इथे तूप वापरा. आपण तूप सुद्धा वापरणार आहोत, आता नाही, ते लास्टला वापरायचं आहे. इथे आपण मिरची टाकायची आहे. ही मिरची चांगली तेलामध्ये खरपूस खमंग भाजून घ्यायची आहे. अशी ही मिरची भाजली की त्याची चव खूप छान येते. त्यानंतर आपण यामध्ये हे बटाटे पाण्यातून निथळून घ्यायचे आहेत आणि ह्या तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये टाकूया हे बारीक कट केलेले सर्व बटाटे आणि मीठ. मीठ इथे तुम्ही उपवासाला खात असाल ते मीठ टाका किंवा साधं मीठ टाकले तरी सुद्धा चालणार आहे. आता आपण यामध्ये टाकूया अर्धा चमचा सैंधव मीठ. हे असं छान यामध्ये मिक्स करून घेऊया. बटाटे ह्या स्टीलच्या पॅनमध्ये चिटकू नये म्हणून गॅस मिडियमच ठेवायचा आहे, नाहीतर खिचडी किंवा बटाटे पटकन करपतात. आता यावरती झाकण ठेवल्यामुळे हे बटाटे लवकर शिजण्यास मदत होते. हे पहा, इथे आता आपण उलथण्याने चेक करायचं आहे की बटाटा आपला कितपत शिजलेला आहे. इथे आपण ऐंशी टक्के बटाटा शिजवून घेणार आहोत. नंतर आपण साबुदाण्यामध्ये तो पूर्ण शिजला जातो. हे पहा, इथे आपल्याला हवा तेवढा हा बटाटा आता शिजला गेलेला आहे. यामध्ये आता आपण खिचडी मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, ह्या खिचडीमध्ये फक्त आपली ही रात्रभर पाण्यात भिजलेली खिचडी आहे, हे या पॅनमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला.
उपासाची बटाटा साबुदाणा खिचडी मुलांना तर प्रचंड आवडते. यामध्ये आता आपण हे बारीक शेंगदाण्याचे कूट भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट आपण यामध्ये टाकलेला आहे. शेंगदाणे कधी एकदम बारीक पिठासारखे नाही करायचे, ते जर आपण खिचडी तसे वापरले तर खिचडी आपली एकदम चिकट होते. शेंगदाणे हे मीडियम साईजचेच वाटून घ्यायचे, त्यामुळे खिचडी आपली चिकट होत नाही. हे एक टिप आहे. त्यानंतर यामध्ये आपण खिचडीमध्ये मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये टाकूया दुसरी टिप्स, एक चमचा तूप. तुपामुळे खिचडी मऊ लुसलुशीत तर होतेच आणि खिचडीची शायनिंग वाढते, चव वाढते आणि खिचडी मऊ राहण्यास मदत होते. जर तुम्हाला थोडी तिखट लाल अशी लालबुंद खिचडी हवी असेल तर इथे एक चमचा लाल तिखट टाका. इथे आपण लाल तिखट टाकलेला आहे, ह्यामुळे खिचडीला कलर तर छान येतोच, चव सुद्धा चांगली लागते. हे सर्व आता आपण ह्या पॅनमध्ये ह्या खिचडीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पहा तुम्ही, खिचडी कुठं सुद्धा आपली चिटकत नाही, अगदी मोकळी लुसलुशीत ही खिचडी बनते. आता आपण यामध्ये टाकणार आहोत अशी झाकण ठेवून खिचडी मीडियम गॅसवरती शिजवल्यामुळे मऊ होते आणि चिकट सुद्धा होत नाही. फक्त गॅस मीडियमच ठेवायचा. आता यामध्ये टाकूया ओलं खोबरं, यामुळे चव छान येते. आणि त्यानंतर टाकणार आहोत एक सिक्रेट खास पदार्थ म्हणजे एका लिंबूचा रस. लिंबूच्या रसामुळे खिचडी अशी तिखट चमचमीत छान लागते आणि खिचडी चिकट होत नाही. हा लिंबू वापरल्यामुळे तुम्ही लिंबू नक्की वापरा. जर उपासाला आंबट नाही खात नसाल तर नाही वापरला तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने यामध्ये हे सर्व लिंबू मिक्स करून घ्यायचं आहे. ही खिचडी तुम्ही ह्या उपवासाला नक्की करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, ही खिचडी बिलकुल पॅनला तर चिटकलेली नाही, अगदी दाना ना दाना मोकळा लुसलुशीत झालेला आहे. अगदी कमी वेळेत झटपट ही साबुदाण्याची खिचडी होते, चव तर अत्यंत भन्नाट लागते. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.